Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाच्या वतीने अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षण, आरक्षण, संरक्षण आणि वक्फ संस्थांच्या प्रश्नावर ट्रस्टी संवाद कॉन्फरन्स. महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण, आरक्षण आणि वक्फ संस्थांचे प्रश्न आणि समस्या समजून घेऊन त्यावर कृतिशील कारवाई करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे हे भूषविणार आहेत. प्रमुख उपस्थितीत आमदार बबनदादा शिंदे, आमदार यशवंत माने, आमदार संजय शिंदे, दीपकआबा साळुंके, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इद्रिसभाई नाईकवाडी, उमेश पाटील, नजीब मुल्ला, संतोष पवार, जुबेर बागवान उपस्थित राहणार आहेत. सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी, वक्फ संस्था, सामाजिक संघटनाचे पदाधिकारी यांनी समाजाचे प्रश्न व समस्या लिखित स्वरूपात सादर कराव्यात. या ट्रस्टी संवाद कॉन्फरन्समध्ये आपण प्रचंड संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हान यांनी केले आहे. तसेच अल्पसंख्याक संस्थांचा उल्लेखनीय कार्याबद्दल विशेष सन्मान करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे दिनांक व स्थळ शनिवारी दिनांक तीन फेब्रुवारी सायंकाळी ठीक साडेपाच वाजता हॉटेल बालाजी सरोवर, आसरा चौक येथे असणार आहे.
अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण, आरक्षण, संरक्षण व वक्फ संस्थाच्या प्रश्ना प्रश्नांवर महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण, आरक्षण, संरक्षण व वक्फ संस्थाचे प्रश्न, समस्या जाणून घेऊन त्यावर कृतिशील कारवाई करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याबरोबर संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दीपक आबा साळुंके, शहर अध्यक्ष संतोष भाऊ, उमेश पाटील, जुबेरभाई बागवान, इद्रिस नायकवाडी साहेब राज्यप्रमुख नजीबभाई मुल्ला हे उपस्थित राहणार आहे. बालाजी सरोवर इथे साडेपाच वाजता उद्या सदर ट्रस्टी कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व मस्जिद, मदरसा, दर्गा, ईदगाह व ख्रिश्चन समाजामध्ये जे ट्रस्ट, त्यांचे जे चर्च असतील, शिक्षण संस्था असतील, शीख समाजामध्ये बी आम्ही त्यांना पण निमंत्रण दिलेलं आहे. या सर्व अल्पसंख्याक समाजाचे जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टांमध्ये जे काही त्यांचे अडीअडचण आहे, प्रलंबित प्रश्न आहे, ते आम्ही अल्पसंख्याक सेलच्या वतीनं शासनाच्या व दरबारी आम्ही अजितदादाच्या माध्यमातून ते सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे.